अभिनेत्री madhura welankar हिने साकारलेल्या भूमिकेला प्रेक्षकांची कौतुकाची थाप ही नेहमीच मिळाली. तिने आजवर अनेक मराठी मालिका, नाटक, चित्रपटात काम केलंय. तर तिने हिंदी चित्रपटसृष्टीत सुद्धा तिच्या अभिनयाची वेगळीच छाप सोडली. मधुराने लग्नगाठ बांधली आहे ती अभिनेते शिवाजी साटम यांचा लेक आणि अभिनेता अभिजित साटम यासोबत. तर नुकतीच न्यूज इंटरप्रिटेशन या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत ती तिच्या सासऱ्यांबद्दल म्हणजेच शिवाजी साटम यांच्याबद्दल व्यक्त झाली आहे. ती म्हणाली की माझे सासरे ए सी पी प्रद्युमन म्हणून मला अतिशय अभिमान वाटतो या गोष्टीचा. जगभरात जिथे फिरतो आम्ही, अगदी दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत कुठेही आम्ही गेलो तर मला असं वाटतं हा एकमेव मराठी कलाकार असेल ज्याला सगळे ओळखतात. सगळ्यांच्या नजरेत त्यांच्याविषयी आदर आहे आणि या वेळेला त्यांना नवीन फॅन मिळालाय, तो म्हणजे माझा मुलगा. कारण सहा वर्षांपूर्वी सी I D जेव्हा बंद झालं तेव्हा तो चार ते पाच वर्षांचा होता, त्यामुळे त्याने सी I D पाहिलंच नव्हतं. अतिशय अभिमान आहे आम्हाला या गोष्टीचा. आज ते ज्या जागी आता आहेत ते त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे, कष्टाने, अतिशय प्रांजळपणे काम करून मिळवले आणि हे त्यांचं यश आहे. त्यामुळे आम्ही त्याचे साक्षीदार आहोत फक्त. असा साक्षीदार आम्हाला व्हायला मिळणं हे फार महत्त्वाचं आहे, अशा शब्दात मधुरा शिवाजी यांच्याबद्दल व्यक्त झाली आहे. दरम्यान सोनी टीव्हीवरील सी I D या शोने जगभरातील प्रेक्षकांचं मन जिंकलं. या शोमधील सर्वच पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. तर ए सी पी प्रद्युमन यांचे डायलॉगसुद्धा प्रेक्षकांच्या ओठांवर खेळत असतात. सहा वर्षांपूर्वी या शोने प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. मात्र गेल्याच वर्षी डिसेंबरमध्ये पुन्हा एकदा हा शो प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. तर आताही प्रेक्षकांकडून या शोला तितकीच पसंती देण्यात येते. तेव्हा सी I डीमधील ए सी पी प्रद्युमन हे पात्र तुम्हाला आवडतंय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.